नमस्कार, आपण बघत आहात India star 9, आवाज जनतेचा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा 28 जुलै रोजी माटुंगा येथील षण्मुखानंद हॉलमध्ये मुंबई प्रदेशच्या वतीने होत असलेल्या सत्कार सोहळ्याच्या पूर्वतयारीसाठी उत्तर पश्चिम जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश जाधव साहेब यांच्या वतीने अंधेरीमध्ये बैठक घेण्यात आली. बैठकीला मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्या प्रसंगी मुंबईचे सरचिटणीस विवेक पवार साहेब यांनी कार्यकर्त्यांना खूप मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचा लाईव्ह व्हिडिओ आपण आमच्या स्क्रीनवरती बघू शकता.
या भारत देशाचे भाग्यविधाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारक विचारांस पहिलं अभिवादन करतो. आज उत्तर पश्चिम जिल्ह्याची महत्वाची बैठक झालेली आहे आणि या बैठकीचा अध्यक्षता जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मित्र प्रकाश कमलाकर जाधवजी, त्याचप्रमाणे बाबुराव बनसोडेजी, मुंबई प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष अन्सारीजी, युवा अध्यक्ष कादर शहाजी, शेखर सुब्रमण्यमजी, पवारजी तुम्ही आला पाहिजे, मी आलेला आहे. आज जर का आपण पाहिलं तर भारत देशाचे आणि या महाराष्ट्राचे जर खऱ्या अर्थानं जर गोरगरिबांचे जर कैवारी कोण असतील तर माननीय आमदार रामदासजी आठवले साहेब आणि यांच्या सत्काराच्या प्रित्यर्थ आज इथे आपण बैठक घेतलेली आहे. वास्तविक पाहता जेव्हा लोकसभेची इलेक्शन जेव्हा डिक्लेअर झाली आणि त्या इलेक्शनला जर आपण पाहिलं तर रामदासजी आठवले साहेबांवर एवढी टीका झाली, एवढी टीका झाली की आजपर्यंत जरा शांत बसा, मी तुम्हाला जे काय सांगणार आहे ते अतिशय महत्त्व सांगणार आहे. कारण काही लोक आपल्यावर टीका करतात, ते टीका करण्या इतपत मग आपण त्याचं उत्तर नसतं. त्यामुळे मी जे काय सांगणार आहे ते अतिशय मनोवेधक सांगणार आहे, तिकडे तुम्ही लक्ष द्या. तर सर्वात अतिशय जर का या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये जर सर्वात जास्त जर का टीका झाली असेल तर रामदासजी आठवले साहेबांच्या झाली. पहिली टीका अशी होती रेश्माजी की रामदासजी आठवले साहेब हे घटना बुडवायला चाललेले आहेत. रामदासजी आठवले साहेब घटना नेस्तनाबूत करतायत, रामदासजी आठवले साहेब आंबेडकर मुवमेंटला कलंक आहे आणि ह्यांना आंबेडकरी विचाराचं काही पडलेलं नाही, अशी पहिली टीका. दुसरं असं झालं की बाबासाहेब आंबेडकरांना घटना बनवण्याची पूर्ण परवानगी, पूर्ण परमिशन हे काँग्रेसनी दिलं आणि काँग्रेसनी बाबासाहेबांना घटनाकार बनवलं. सोनाजी आपण पण या ना मुंबई प्रदेशचे उपाध्यक्ष तर अशा प्रकारे म्हणजे काँग्रेस पण आपली पोटतिडकीची भूमिका घेत होती. वास्तविक बाबासाहेब आंबेडकर या देशाचे जे काही घटनातज्ञ झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या घटनेचे शिल्पकार झाले, त्याला फार मोठी एक निहितेचा एक जोड आहे. जेव्हा ब्रिटिशांनी सांगितलं की आम्ही 1946 ला की आम्ही इंडिया सोडून जातोय, परंतु तुमचा कॉन्स्टिट्यूशन आहे का, तुम्ही कॉन्स्टिट्यूशन बनवणार आहात का, हे तुमचा जो काही इंडिया आहे तो कुठल्या नावावर चालणार आहे, ते पहिल्या प्रथम तुम्ही आम्हाला कॉन्स्टिट्यूशन दाखवा, तरच आम्ही तुम्हाला पूर्णपणे स्वातंत्र्य देऊ. या देशामध्ये बरेचसे बॅरिस्टर होते त्यावेळेस, पण हजार दीड हजार बॅरिस्टर या देशामध्ये होते, पण एकही माईचा लाल पुढे आला नाही. आणि त्याच्यातच 9 डिसेंबर 1946 ला घटना समिती स्थापन झाली आणि बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीमध्ये घ्यायचंच नाही, घटनेची सर्व दारं कवाडे त्यांना बंद करायची, हा माणूस या घटना परिषदेमध्ये येताच कामा नये असं एक मताने ठरलं. परंतु आपल्या बंगालमध्ये आपले शेड्यूल कास्ट फेडरेशन मंडल नावाचे कार्यकर्ते होते, त्यांनी काय केलं की बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिम लीगला हाताशी धरून बाबासाहेबांना घटना समितीमध्ये घेतलं. आणि बाबासाहेबांना घटना समितीमध्ये घेतल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलंच संसदमध्ये भाषण झालं, देश म्हणजे काय, आणि देश म्हणजे काय बाबासाहेबांनी सांगितलं आणि देशाला लॉची कशी गरज आहे, देशाला एकतेची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी पहिला प्रथम हे सांगितलं, देश म्हणजे काय नद्या, देश म्हणजे काय धोंडे, देश म्हणजे काय माती नाही, देश म्हणजे ह्या देशातला राहणारा जो नागरिक आहे तो. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलाच प्रथम जर कुणाला जर महत्व दिलं त्या देशातल्या माणसाला, आणि जोपर्यंत माणसाचा उत्कर्ष होत नाही तोपर्यंत त्या देशाला काही महत्वच करणार. म्हणून या देशातील जो माणूस आहे त्याला पहिला प्रथम महत्व द्या, आणि तो जर का माणसाला जर महत्व देत असेल तर त्याला पहिलं मूलभूत अधिकार द्या. हा माणूस जर का इथे जर खऱ्या अर्थानं वाढेल, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होईल, त्याच्यामध्ये सर्व तऱ्हेचं परिवर्तन होईल, ते मूलभूत अधिकार. हा केवढा मोठा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार. आणि त्याच्यातच असं झालं की हिंदुस्थानची फाळणी झाली आणि जो काही बाबासाहेब आंबेडकर त्या घटनापीठावर निवडून आले होते तो देश जो आहे तो पाकिस्तानमध्ये गेला, पूर्व पाकिस्तान. आता झाली पंचायत. बाबासाहेब आंबेडकरांचा मोहरा हा आता घरी बसणार, काय करायचं? आणि शेवटी पंडित जवाहरलाल नेहरू आणि आमचे या देशाचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांसारखा मोहरा या घटनापीठात पाहिजे. आणि म्हणून त्यांनी मुंबई राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं, बाळासाहेब खेर, मुंबई राज्य में ऐसा था कि महाराष्ट्र, गुजरात और कर्नाटक का कोई भाग है, चार जिला, वो मिलके मुंबई प्रदेश था. आणि ह्या मुंबई प्रदेशच्या वतीने मग बाबासाहेब आंबेडकरांना बाळासाहेब खेरने परत एकदा बिनविरोध घटना समितीवर गेले आणि बाबासाहेब घटनापीठावर गेले. आणि तत्पूर्वी असं झालं की भारतीय राज्यघटना कुणी बनवायची याच्या बाबतीमध्ये एक पहिला तर नेहरू गांधी यांची एक कमिटी नेमली होती. आणि त्याच्यामध्ये असं झालं की देशात जर घटना बनवायची असेल तर आपल्याकडे घटना तज्ञ पाहिजे. आणि म्हणून ह्या लोकांनी काय केलं की नेहरूची बहीण होती विजयाराजे पंडित, तिला या लोकांनी काय केलं, घटनेत एक घटनाकार होता ऑस्ट्रेलियाचा, त्याचा आयव्हर जेनिंग नावाचं नाव होतं, बॅरिस्टर, डॉक्टरेट केली होती, LLB केली होती, पीएचडी केली होती. तर अशा माणसाकडे ती गेली आणि तिने सांगितलं, पाहिजे तुमच्या देशामध्ये असा एक BR Ambedkar नावाचा एक घटना तज्ञ आहे की तो माझ्याबरोबर कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये होता, तो ह्या भारत देशाची घटना लिहू शकेल, तो या भारत देशाची घटना लिहू. आणि म्हणून मी मगाशी बोललो की नियतीनच बाबासाहेब आंबेडकरांवर जबाबदारी टाकली आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी विशाल काय घटना या देशाला दिली आहे. आणि आज काँग्रेस काय म्हणताय की बीजेपी घटना बदलणार, घटना बदलणार, घटना बदलणार. आम्ही त्यावेळेस प्रकाश जाधवांना माहिती आहे की आम्ही त्यावेळेस लोकांना सांगितलं होतं की घटना कोणी बदलणार नाही. भारत देशाची घटना ना काँग्रेसचा बाप बदलू शकतो ना भाजपचा बाप बदलू शकतो. कारण ते बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी बुद्धिमत्ता त्याच्या राबवलेली आहे की घटना कोणच चेंज करू शकत नाही. 400 काय 500 जरी खासदार आले तरी काही बदलू शकत नाही. पण ढाचा कसा बदलू? आज देशामध्ये जर सर्वोत्तम जर का तुम्ही बऱ्याच देशाची घटना वाचलेली आहे, सर्वात निर्वाधपणे जर सर्वात ग्रेट जर का कॉन्स्टिट्यूशन असेल तर भारतीय संविधान आहे. आणि म्हणून मी काय म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या एकतेसाठी, या देशाच्या घटनेसाठी, या देशाच्या प्रत्येक माणसाच्या अधिकारासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं जीवन दिलं. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा या देशाचे कायदा मंत्री झाले. त्याच्या अगोदर बाबासाहेब आंबेडकर 2 जुलै 1942 ला या देशाचे पहिला प्रथम मजूर मंत्री झाले ब्रिटिश व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळामध्ये. त्याच्यानंतर देश स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर 15 ऑगस्ट 1947 या देशाचे कायदा मंत्री झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्यूशन दिल्याच्या नंतर 25 जानेवारी 1950 ला नेहरूंना सांगितलं की आपली आता जी काही आपला देश आहे तो भारतीय संविधानावर चालणार आहे, म्हणून उद्या देखील 26 जानेवारीला जेव्हा आपण हे इम्प्लिमेंटेशन करणार आहोत कॉन्स्टिट्यूशनचं, त्या धर्तीवर उद्या देखील मंत्रिमंडळाची शपथ ही झाली पाहिजे. आणि म्हणून 26 जानेवारी 1950 ला देखील ही देशाच्या स्वतंत्र अशा सार्वभौम पक्षाची देशाची जी काही शपथविधी झाली त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर तिसरी. बघा, दुग्ध शर्करा योग आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं 3 वेळा मंत्रीपद भोगलं, 3 वेळा शपथ घेतलेली आहे आणि त्यांच्याच विचारावर चालणारा त्यांचा सुपुत्र रामदास आठवले यांनी देखील 3 वेळा घेतलं. आता काही म्हणतात रामदासजी आठवले हा काय बाबासाहेब आंबेडकरांचा नातू थोडा आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा खऱ्या अर्थाने कोण नातू असेल तर डॉक्टर रामदासजी आठवले आहे. आम्ही तर म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छोटंसं जर कोणतं पाऊल असेल तर रामदासजी आठवले साहेब. बघा, देशात कुठेही अन्याय अत्याचार झाला रामदासजी तिथे पोहोचले पाहिजे. शेतकरी, कामगार, विद्यार्थ्यांवर काही जर प्रश्न निर्माण झाले तर संसदमध्ये आठवले साहेबच बोलतात. काही लोक असे म्हणतात ते कविता करतात, पण त्यांच्या कविता गोचर असतात. मोदींना देखील विचार करणारे असतात, लोकसभेच्या सभापतीला देखील विचार करणारे असतात, प्रबोधन करणारे असतात. ज्यावेळेस जाधव साहेबांना माहिती आहे की आठवले साहेबांनी जेव्हा शिर्डीमध्ये उभे राहिले आणि आमचा खासदारकीचा पराभव झाला आणि तो पराभव झाल्याच्या नंतर आठवले साहेबांचा बंगला कुठल्याही प्रकारे पूर्वसूचना देता आठवले साहेबांचा बंगला खाली करण्यात आला. आठवले साहेबांचं सामान एका फटक्यात रस्त्यावर टाकलं गेलं. त्याच्यामध्ये बुद्धाचे फोटो होते, बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो होते. आम्ही म्हटलं साहेब आता आपण काँग्रेस बरोबर राहायचं नाही, काँग्रेस बरोबर राहायचं नाही, काँग्रेसला आपण काडीमोड करून टाकू. आणि शेवटी काय झालं, आम्ही 6 जिल्हाध्यक्षांना गेलो बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे गेलो आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांना बोललो, बाळासाहेब ठाकरे आम्ही तुमच्याकडे आलोय. ते म्हटलं आला, पण शिव आणि भीम एकत्र असला पाहिजे आणि तो आला तर सत्ता एकत्र येणार आहे. मग सांगा तुम्ही काय करायचं ते. 6 दिवसाच्या नंतर बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये प्रबोधनकर ठाकरेंचं तैलचित्र लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही. आणि आम्ही तिथे गेलो. आम्ही तिथे गेल्याच्या नंतर बाळासाहेब पण एवढे मोठे चतुर्बुद्धीचे होते, त्यांनी तेच चित्राचं उद्घाटन केलं आठवले साहेबांच्या हस्ते.
त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण? उद्धवराव ठाकरे. आणि अशा पद्धतीने 2018ला आम्ही त्यांच्यावर युती केली. आम्ही त्यांच्यावर युती केल्याच्यानंतर मुंबई कॉर्पोरेशनमध्ये सेना भाजप आणि RPIचं सरकार आलं, महापौर आपला झाला. आणि त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर आम्हाला जी खासदारकी पाहिजे ती काही उद्धवरावांनी आम्हाला दिली नाही. आणि साहजिकच मी सांगतो तुम्हाला, 2014 आपण जिथे रंगशारदा आहे तिथे आमची पहिली बैठक झाली. या आदरणीय गोपीनाथ मुंडे, रामदासजी आठवले साहेब, सुमंतराव गायकवाड, मी होतो स्वतः, त्या आताचे जे संरक्षण मंत्री आहेत ते होते. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की रामदासजी आठवले सारखा माणूस या भाजपकडे असला पाहिजे, संसदमध्ये असला पाहिजे. मग काय करायचं? भाजपच्या, महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या अध्यक्षांनी लगेच प्रकाश जावडेकरांना फोन केला आणि सांगितलं, आज से आपकी जगह जो है राज्यसभा की वो रामदास आठवले साहब को दिया जाए. आणि पुढे साहजिकच जेव्हा भाजप बरोबर आमच्या बैठका होत गेल्या तेव्हा पहिला प्रथम मुद्दा आम्ही हा ठेवलाय की तुमचं हिंदुत्व आहे, हिंदुत्व का खऱ्या तर राष्ट्रीयत्व आहे कसं आहे ते सांगा. त्यांनी सांगितलं राष्ट्रीयत्व आहे. आणि सुदैवाने त्यावेळेस गोपीनाथ मुंडे साहेब आमच्या बरोबर होते. आम्ही जे बोललो ते होत होतं. आणि अशातच पूर्ण इंडियामध्ये भाजपची सत्ता आली आणि 2016 साली आमच्या रामदासजी आठवले साहेबांना पहिला प्रथम मंत्रिपद देण्यात आले. भले आज आम्ही भाजप बरोबर आहोत, पण भाजप बरोबर आम्ही विकले गेलोय का? विकलो गेलोय का? आरटीई खाली जे काय विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळत होत्या त्या भाजपने बंद केल्या. त्याच्यामध्ये पहिला प्रथम जर आवाज कोणी उठवला असेल रामदासजी आठवले साहेब. इथल्या गोर गरिबांना जे काय भारतीय संविधान ऍक्ट क्रमांक 21 ने जे काही शिक्षणाचा अधिकार दिला तो दिला पाहिजे, दिला पाहिजे. त्याच्यावर स्थगिती आली. काल बघा सुप्रीम कोर्टाने तो लॉ जसाच्या तसा इम्प्लिमेंटेशन केलेला आहे. म्हणजे आम्ही लढणारे लोक. मग रामदासजी आठवले साहेब असे डोळे झाकून भाजप बरोबर गेले नाही. आणि आठवले साहेब की आम्ही जरी डोळे झाकून जरी गेलो तर तुम्ही आम्हाला माफ करणार आहात का? तुम्ही लोक आम्हाला माफ करणार आहात का? कारण या देशामध्ये, या जगामध्ये सर्वात जर का लढवायचा समाज असेल तो आंबेडकरी समाज आहे. आठवले साहेबांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा समाज आहे. तर बंधूंनो, मी तुम्हाला हे सांगतो की 28 तारखेला जे आपण आठवले साहेबांचा सत्कार ठेवलेला आहे तो सत्कार न भूतो न भविष्य झाला पाहिजे.
वार्डा वार्डामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कॉर्नर सभा झाल्या पाहिजे, बॅनर्स लागले पाहिजे, वॉल पेंटिंग झाली पाहिजे, मशाल्स केल्या पाहिजे. जिल्हा अध्यक्षांचा आणि तालुका अध्यक्षांचा, वार्ड अध्यक्षांचा ज्या वेगवेगळ्या आघाड्या आहेत त्यांचा समन्वय असला पाहिजे. हा जिल्हा अतिशय चांगला आहे, कारण मी बऱ्याच वर्ष या जिल्ह्याच्या संपर्कात होतो, जिल्हा अध्यक्ष देखील होतो. तिथला प्रत्येक कार्यकर्ता हा आत्मभान ठेवणारा आहे, प्रत्येक विषयाशी तन्मयतेने भांडणार आहे. तर माझ्या मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की रामदासजी आठवले साहेब महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत काय करतायत. आज तुम्हाला सांगा, महाराष्ट्रातल्या कुठल्या पक्षाचे एक राष्ट्रवादी सोडल्यास आज जर का आपण पाहिलं नागालँडमध्ये कोणाचे आमदार आहेत का? रामदासजी आठवले साहेबांचे 2 आमदार आहेत. मणिपूरला आपला पक्ष आहे, आसामला आपला पक्ष आहे, देशातल्या 22 राज्यांमध्ये आपला पक्ष आहे. असंच रामदासजी आठवले साहेब घरी बसलेत का? अरे तो माणूस सकाळी उठला की रात्रीपर्यंत 12,000 करोडचं टर्नओव्हर असलेलं हे फार मोठं सोशल हेल्परचं फार मोठं डिपार्टमेंट आहे आणि त्याच्या संपूर्ण योजना आपल्याला राबवायच्या आहे. कारण का आम्ही जरी सत्तेपर्यंत गेलो तरी पण आमचा जो काही सत्तेतला जो काही ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे त्याच्यापर्यंत सत्ता गेली पाहिजे. काल मुलुंडच्या एका सभासदाने आम्हाला विचारलं की साहेब, येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये तुम्ही आम्हाला किती सीट देणार आहात? म्हटलं चला आम्ही तुम्हाला 25-30 सीट देतो, पण त्यात तुम्ही किती निवडून आणणार आहात? जाधव साहेबांना माहिती आहे, जेव्हा तिकीट वाटपाची मिटिंग होते तेव्हा काँग्रेस घ्या राष्ट्रवादीला पण लढत होतो आणि भाजपा आणि सेनेला पण लढत होतो आणि जेवढ्या सीट घ्यायच्या तेवढ्या मी खिचून आणतो. परंतु खाली काय होतं, आपल्याला जसं पाहिजे तसं मतदान होत नाही. आपण काय करायचं की तळागाळातला जो काही गोरगरीब कार्यकर्त्याच्या त्या समस्यांना आपण हात घातला पाहिजे. साधा जरी एखादा स्लम मध्ये घरटप जरी भरलेला असला तरी मला तिथे वार्डाध्यक्ष केला पाहिजे. एखादा लाईटीचा पोल जरी बंद झाला असेल तरी मला कार्यकर्ता तिथे गेला पाहिजे की बाबा बाबा हे का पोल बंद आहे. एखाद्या मुलाचं ऍडमिशन नसेल तर ते ऍडमिशन कसं होत नाही? उगाच रामदासजी आठवले साहेब वाढले नाही हो. रामदासजी आठवले साहेब जेव्हा दलित पॅंथर ऑफ इंडियाचे अध्यक्ष होते तेव्हा मी भारतीय विद्यार्थी संसदेचा जनरल सेक्रेटरी होतो आणि हे काम आम्ही सर्वच करीत होतो, आणि जेव्हा आम्ही आतनंतर गेलो तर रामदासजी आठवले साहेब आम्हाला जोडायला गेले. बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाईकरावजी जरा ऐकून घ्या तुम्ही, हा महत्वाचा आहे. 86ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये लावायचा होता आणि बॉम्बे युनिव्हर्सिटीला आम्ही पत्र दिलं आणि बॉम्बे युनिव्हर्सिटी सांगितलं की तसं काय करता येणार नाही.
म्हटलं कसं काय करता येणार? मग आम्ही काय तुमच्यासारखे आम्ही 10-12 कार्यकर्ते घेऊन वरती गेलो. एक वॉचमॅन होता, त्या वॉचमॅनला आम्ही पकडलं, त्याला जाम पकडलं, मेरू बंगाली त्या कॅबिनमध्ये गेलो, त्या व्हाईस चान्सलर होत्या आणि तो फोटो बाबासाहेबांचा आम्ही लावला. खाली आलो, खाली आल्याच्या नंतर एवढी लाठीचार्ज झाली, एवढी लाठीचार्ज झाली की आम्हाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. मग आमच्या साहेबांनी काय आणलं, आम्ही ऍडमिट, आम्हाला आठवले साहेबांनी केळ्याच्या पाट्या आणल्या की बाबा रे तुमच्या पोटात जेवण नसेल ते केळी तरी खा. म्हणजे असा कार्यकर्त्यांच्या समस्येला तोडगा शोधणारा, कार्यकर्त्यांच्या प्रॉब्लेम मध्ये समरस होणारा असा रामदासजी आठवले साहेब आपला नेता आहे. आणि 28 तारखेला त्यांचा जो काही मुंबई प्रदेशच्या वतीने आपण सत्कार केलेला आहे, तो सत्कार आयोजित केलेला आहे, तो संपूर्ण संपन्न करण्यासाठी आपण तन मन धनाने त्यासाठी यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न करावे असे मी दोन हात जोडून तुम्हाला नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जाधव साहेब, दुसऱ्या एका मिटिंगला मला जायचं आहे, त्यामुळे मला आपण रजा द्या अशी तुम्हाला विनंती करतो. Jay Bheem.